तर नमस्कार मित्रांनो, Journey With Chetan मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही गेले काही दिवस ब्लॉग टाकतोय, तो ते तुम्ही तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आम्ही ह्यापुढेही नवीन ब्लॉग असे टाकत जाऊ जसं आम्हाला जमेल तसं. फक्त तुमच्या कमेंटची आम्ही वाट बघतोय की तुम्हाला नक्की कुठले ब्लॉग किंवा तुम्हाला आमच्याकडून काय अपेक्षित आहे ते तुम्हाला आम्हाला नक्की सांगा तुम्ही. आज बुधवार आहे, तर प्रत्येकाकडे बुधवार म्हटलं की नॉनव्हेज वगैरे असतं. तर आम्ही प्युअर व्हेजिटेरियन असल्याकारणाने आमच्याकडे व्हेज खातात. सो आज बघूया आज दीक्षू काय करते. चला तर मग काहीतरी आतमध्ये बनवते ती, तर बघूया काय करते नक्की. चला चला तर मग जाऊया आतमध्ये. दीक्षू काय करतेस?
हम्म. डोसा.
वाव. तर मित्रांनो आज आपल्याकडे डोसा आहे. डोसा आज असं अचानक कसं ठरलं रे?
असंच रोज तेच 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 खाऊन कंटाळा आला.
हम्म
आपलं व्हेजच असतं, त्यामुळे मग आपल्याकडे काही ऑप्शन नसतो.
हा यार, ॲक्च्युली
आपल्याकडे असं काही वरण भात, आमटी भात, भाजी, आपल्याकडे असं वेगळा काही ऑप्शन नसतो ना.
हम्म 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 ॲक्च्युली बाकीच्यांना जे नॉनव्हेज वगैरे खातात त्यांना ऑप्शन तरी असतं, म्हणजे मच्छी, अंडाकडी वगैरे काय काय, चिकन म्हणा. आपल्याकडे थोडे कमी ऑप्शन असतात त्यांच्यापेक्षा.
डोसा बनवला डोसा. पहिल्यांदा एवढे चांगले झाले.
अशा प्रकारे डोसा आहे आज आमच्याकडे, पलटलेला आहे. मग बहुतेक होईल आता थोड्या वेळात. ही ॲक्च्युली ट्रिक आवडते मला हिची, की ॲट अ टाईम दोन तव्यावर डोसा टाकते, म्हणजे कसं आपल्याला थांबावं पण नाही लागत आणि पटापट पण होऊन जातात.
पटापट होऊन जातं.
इवन आम्ही भज्या वगैरे पण करतो कधीतरी, सो
हा, जास्त असतील ना, कोण जास्त असेल तर मग मी अशीच करून टाकते.
दोन कढया ठेवायच्या तेलाच्या आणि मग पटापट होऊन जातात त्या. दीक्षू इकडे बघ,
गरम होत आहे.
दीक्षूला गरम होत आहे. तिकडे पंखा आहे बट एक्झॉस्ट हां, गॅस जाईल.
तो खाली केलं की इथे धग लागते ना. या तुम्ही सगळ्यांनी आमच्याकडे डोसा खायला.
नक्की या, नक्की या, पटापट या. आणि
तुम्ही या तोपर्यंत मी ट्रे हे आपलं प्रॅक्टिस करते, म्हणजे व्यवस्थित येतील.
प्रॅक्टिस म्हणजे चांगले बनवतेस तू.
फाटतात ना ते बघ.
पहिले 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 हे होतात तसे, कारण तवा एवढा तापलेला नसतो.
हा चांगला झाला. परवा सांग म्हणजे लाईव्हला होते तेव्हा दोघा तिघांनी कमेंट केली होती की तुम्ही नॉर्मल ब्लॉग टाका किंवा तुम्ही हां तुम्ही क काही बनवताना वगैरे रेसिपी बनवताना वगैरे ब्लॉग काढा.
डेली ब्लॉग.
चेतन मला बोलते नाही तू आज डोसा बनव, मी तुझी हे काढतो, व्हिडिओ काढतो. <laughs>
ते हे जग थोडा बाजूला ठेवते, त्या बाजूला ठेवू नको, प्लास्टिक आहे ना.
नाही राहिला.
सो एक काढलेलं आहे आता. आणि डोस्याबरोबर काय आहे?
चटणी
अरे वा, चटणी आहे, चटणी.
दाखवते ना. जैन चटणी आपली जैन चटणी, मला तीच आवडते. हा मग मी जराशी उभी राहते.
हम्म. आणि हे जे पीठ आहे ते रेडीमेडच आहे, म्हणजे त्याला बनवायची पण काय मेहनत नाही तशी.
कधीतरी असं पटकन काय हवं असेल तर बरं पडतं.
हम्म.
ते वाटीने आणि पेन ह्याच्यानं टाकतात ना, मला नाही जमत तसं.
हम्म. बट हा छान झाला.
मी गॅप गॅप घेऊन भरते.
हम्म.
Filling the blanks.
दीक्षूला गरम भरपूर झालाय. <laughs>
म्हणून मी दहा वेळा जेवण करताना पण दहा वेळा हात धुवत बसेल, फेस धुते.
हे दोन डोसे रेडी आहेत आपल्याकडे आता.
हा फाटला ना त्या साईडचा बरोबर नाही.
हम्म.
ते बाहेर हे स्लो ठेवलं.
सो चला तर मग आपण बाहेर जाऊया.
चटणी बाहेरच नेली आहे ना.
यस.
साईडला वाढू की सेपरेट देऊ?
साईडला.
दुसरा सॉस पाहिजे कुठला?
हां, लालवाला.
लालवाला कोणता लाल?
अरे हे सॉस तो ह्याचा.
Pizza pasta तर केचप.
नाही नाही नाही, केचप.
केचप कसा लागेल डोसा बरोबर?
मग आलं मी खातो.
काय करता घे ना पोळी.
मजा नाही
काय पण
इडली पोळी ती पण छान लागते चटणीत मिक्स करून.
चेतन केचप हवंय त्याला.
मला तर केचप आवडतं.
त्याला लागणार आहे वाटतं. बस झालं ना सध्या तरी? मिक्स होणार आहे सर. सर घे तू पण, पण बसू. जर ते होईपर्यंत आम्ही हे खाणार.
सो या तुम्ही पण डोसा खायला. गरम गरम डोसा आहे मस्त. चटणी वेगळ्या ह्याच्यात घेऊया का? सारखी आहे ना?
हो, चटणी छान आले.
या
जेवण आहे
जेवायला या. तर मित्रांनो तुम्ही पण या डोसा खायला गरम गरम. मस्त कुरकुरीत झाला एकदम. हम्म. मस्त आहे ना?
छान आलं. शेवटचा डोसा चेतन टाकेल. हं?
हम्म.
सो आजचा मेनू आम तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण या खायला.
शेवटचा डोसा काय दाखवला आहे?
मी केलेला दाखवतो. चटणीसाठी काय काय घेतलंस ते सांग. म्हणजे
जैन चटणी बनवले. लसूण वगैरे नाही आवडत मला चटणी.
काय काय घेतलं? खोबरं
खोबरं, शेंगदाणे, मिरची, मीठ, अजून काय टाकलं, डाळ आणि थोडीशी कोथिंबीर.
ते मिक्सरमध्ये काढलं आणि पाणी टाकलं
हम्म. हम्म.
आणि फोडणी दिलीस.
हां, फोडणी दिली.
त्याच्यानंतर चटणी रेडी झाल्यावर मग तिने फोडणी दिली. फोडणी आपली नॉर्मल देऊ शकतो, म्हणजे कढीपत्ता, राई आणि मिरची टाकली तिने, त्यामुळे ती थोडी स्पायसी होते.
आणि मिरची. काही काही जण लाल मिरची, बेडगी मिरची म्हणतात, ती टाकतात, पण आमच्याकडे नव्हती आता.
तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही करू शकता.
हम्म. आमच्याकडे आता नव्हती म्हणून मग आम्ही ही मिरची मी छोटे छोटे पीस करून टाकले.
तो झाला असेल ना बघू.
नसेल झालं, आत्ताच टाकल्या.
टपटप आवाज
डोसा रेडी झाला तेव्हा खायला नंतर व्हिडिओ चालू केले. तितक्यात ताई आली होती म्हणून आम्ही व्हिडिओ बंद केला आणि आता ऑलमोस्ट आमचं झालं आहे. हाय फ्रेंड्स, तुम्ही बघितलं असेल आणि चेतनने सांगितल्याप्रमाणे तो आता डोसा करतोय. सो आपण बघूया. चेतन करतोय. सो तू डोसावाला अण्णासारखाच फिरवतोय रे एकदम. काय काय टॅलेंट. तेव्हाच तो तिकडे जाऊन ऑब्झर्व करतो आज. <laughs> जास्त नको टाकू, थोडंसं टाक बस. हा काढ, करपला बघ तो.
तिकडे पण टाकू.
हम्म, टाक. गॅस सगळा ऑइली ऑइली झाला आपण. मस्त चेतन, नेक्स्ट टाइम पासून तूच बनव.
हम्म?
नेक्स्ट टाइम
मला असं जमत नाही तरी पण आपला मोठेपणा
मोठेपणा उगाच जमत नाही, छान काढलं.
नाही. त्या दिवशी तू शिकवलंस ना, म्हटलं चल ट्राय करूया, पण नंतर हम्म.
मग तेव्हा फर्स्ट टाइम केले होतास लास्ट टाइमला,
पण आता जमलं.
पण ह्या टायमाला छान केलं. पण मला ना हे गोलवाला नाही टाकता येत, हे तू कुठ तू स्वतः शिकलस बाबा.
हम्म. ते आपले अन्न वगैरे असतात ना, त्यांच्याकडून शिकतो. त्यांचा बट प्रॉपर भिडाचा तवा असतो आणि त्यांचं पातळ होतो म्हणा, बट आपण
झालं,
यस
स्लोवरच ठेव.
Finally झालेत.
खुश बघ काय तो. चेतनने डोसा बनवलेला आहे, मस्तच क्रिस्पी झालाय चेतन.
क्रिस्पी मस्त वाटतं खायला.
हम्म. तू केलास ना म्हणून मस्त वाटणार.
Thank you.
Thank you. काय कसं आहे,
मस्त. तर आमची ही आजची डिश तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही पण या नक्की खायला. आणि आमचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या नव चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye bye, take care.
भेटूया.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
<laughs>